नमस्कार. साधारणपणे दहा ते अकरा वर्षाचं मूल व्हायला लागलं की आपल्याला जागं व्हायला पाहिजे, कारण याच्यानंतरचं येणारं वय हे जरा कठीण आणि अवघड होणार आहे. आपल्याला असं वाटायला लागतं की आत्ता मागच्या वर्षीपर्यंत हे मूल बरं होतं की अचानक काय झालं आहे त्याला? कारण मूल जसं जसं अकराव्या बाराव्या वर्षाकडे जायला लागतं तसतसं मुलाच्या वागण्यामध्ये जाणवण्या इतपत बदल घडायला लागतो. जी मुलं शाळेतून आल्यानंतर प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगत होती ती मुलं आता तुमच्याशी फार बोलायला उत्सुक नसतात. आता त्यांचे मित्र, त्यांच्या मैत्रिणी असतात. मित्रमैत्रिणींचे फोन येतात, मग ते तिथून उठून निघून जातात. त्यांना तुमच्यासमोर बोलायचं नसतं, तुमच्यापासून लपवून छपवून बोलत असतात. काहीतरी गप्पा चालू असतात. तुम्ही काही विचारलं तर तुम्हाला ते नीट उत्तरं देत नाहीत. आणि नेमक्या ह्याच पिरियडमध्ये आपणही त्यांच्यासाठी बाउंड्रीज सेट करत असतो, त्यांच्यासाठी काही कक्षा सेट करत असतो, काही नियम ठरवत असतो, काही शिस्त लावत असतो. आपल्याला असं वाटतं की ही गोष्ट अशी झाली पाहिजे आणि ह्याच पद्धतीने झाली पाहिजे, एवढ्याच कक्षेत झाली पाहिजे, आणि हे आपण त्यांना ठासून सांगत असतो. आणि मुलांना नेमकं हेच नको असतं. मुलं या वयामध्ये स्वतःच्या बाउंड्रीज स्वतः तयार करायला बघतात. किंबहुना मी तर असं म्हणेन की मी कितीपर्यंत माझ्या लिमिट्स पुश करू शकतो माझ्या मनासारखं वागण्यासाठी, याचा ते अनुभव घेत असतात. त्यांना तेच करायचं असतं जे नेमकं तुम्हाला नको असतं, आणि तुमच्या मनाला खूप या गोष्टीचा त्रास होतो. तुम्हाला हे जाणवत राहतं की मुलांशी आता कसं वागायचं, का बरं ही पूर्वीसारखं आमच्याशी बोलत नाहीत, यांचं आमच्यावरचं प्रेम कमी झालं आहे का, आम्ही कुठे कमी पडतो आहे का? तर पालकांनो, असं अजिबात काही नसतंच. मुलं जर असं ठरवत असतील की आम्हाला पाहिजे त्या पद्धतीने आम्ही वागू, तुम्हाला हवं आहे तसं अजिबात वागणार नाही आहोत, तर आपल्याला त्यांना तसंच सोडून चालणार नाही. तुला हवं आहे तसं वाग म्हटलं की त्यांना तर ते फावेलच. तेव्हा आपल्याला अजिबात तिथून निघून जाऊन चालणार नाही, जबाबदारी झटकून चालणार नाही. मग काय करायला हवं आहे? तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मुलांशी बोलताना आपण फक्त लिसनरची भूमिका अधिकाधिक करायची, त्यांना बोलतं करायचं आहे, त्यांचं म्हणणं ऐकून घ्यायचं आहे. थोड्याशा गप्पा, अधेमध्ये त्यांच्याबरोबर खेळणं किंवा त्यांच्यावर काहीतरी संवाद करणं, त्यांच्या आवडीनिवडी ज्या असतील त्याच्यामध्ये रस घेणं. दिवसातून किमान एक ते दोन वेळा त्यांना थोडंसं जवळ घेतलं, डोक्यावरून हात फिरवलात, पाठीवर थाप मारली, त्यांच्या ज्या छोट्या छोट्या आणि मोठ्या मोठ्या दोन्हीही चांगल्या सवयी असतील त्यांची स्तुती करणं, प्रशंसा करणं, कौतुक करणं, लेक्चर देणं कमीत कमी करणं हे खूप आवश्यक आहे. आपल्याला थोडंसं कडक व्हायला लागेल. काही गोष्टी ह्या आपल्याला कडक होऊन सांगाव्या लागतील.
की ही गोष्ट अशी अशीच व्हायला हवी आहे, पण लेक्चर अजिबात द्यायचं नाही आहे, चिडायचं नाही आहे, कारण तुम्ही रागावलात की तिथूनही तशाच प्रकारचा प्रतिसाद येणार आहे. त्यामुळे या वयातल्या मुलांसाठी विशेषतः अकराच्या पुढे जेव्हा मुलं जाणार आहेत असं तुम्हाला दिसत असेल त्यावेळेला तुम्ही कुठल्या प्रकारची भूमिका घ्यायची आहे हे आपल्याला आत्ता या सांगितलेल्या गोष्टीवरनं लक्षात आलं असेल. धन्यवाद.